Solapur शहर आणि जिल्ह्यात असलेल्या शासकीय रुग्णालयात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलाय. मागील 10 वर्षांपासून राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत म्हणजे NHM अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेपासून वंचित ठेवण्यात आले आहे. जोपर्यंत आम्हाला शासकीय सेवेत सामावून घेतले जाणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही, अशी भूमिका NHMच्या कर्मचाऱ्यांनी घेतली आहे.
संघटनेचा कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही. NRHM संघटनेचा, NRHM संघटनेचा.
समायोजन आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? एकच नारा, एकच नारा. कोण म्हणतं देत नाही? समायोजन आमच्या हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही?
मी आरोग्य सेविका बगरे व्ही पंढरपूर तालुक्यात काम करते. PHC Pulus उपकेंद्र रांजणी येथे मी आज जवळजवळ 18 वर्ष झालं या NRHM संघटनेमध्ये पण काम करते आणि या अभियानात पण काम करते. आमची सेवा 24 तास आहे. हे शासन आणि आमच्याबरोबर जी रेग्युलर कर्मचारी काम करतात त्यांना आमच्या तिप्पट पेमेंट आहे आणि आम्ही फक्त 20,000 पेमेंटमध्ये आज 18 वर्ष झाले या शासनाला सेवा देतोय, तरी या शासनाचा जाग येत नाही. आज 13/4ला GR निघालाय आमचा, तरीही त्या GRची अंमलबजावणी होत नाही. खंडपीठांना तुम्हाला प्रत्येक वेळी लेटर देऊन सुद्धा तुम्ही आमचे लेटर ते आश्वासन देऊन फक्त आश्वासनावरच ठेवतात आम्हाला ही लोक. 8 दिवसाला मीटिंग घेतली, या दिवशी मीटिंग घ्यायची, त्या दिवशी मीटिंग पोस्टपोन झालेली असते. आम्ही असं किती दिवस थांबायचं? आज 24 तास सेवा देऊन आमचे कर्मचारी आता वय झाले कर्मचाऱ्यांचं, आमचे काही कर्मचारी एक्सपायर पण झालेत. शिवाय कोरोनामध्ये फक्त NRHM कर्मचारी समोर होता. त्या जो कोणी आजारी पेशंट असेल त्याच्या आई वडील भाऊ कुटुंबातले कुणी त्यांच्या समोर नव्हते. त्यावेळेस फक्त NRHM कर्मचारी समोर होता.
ठीक आहे.
आज
मागचे जे आरोग्यमंत्री होते तानाजी सावंत, यांच्या वेळेस काय तुमचा पाठपुरावा झाला होता का नाही?
तानाजी सावंत साहेबांनी आमच्यासाठी खूप चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत आणि त्याच गोष्टीची पूर्तता म्हणून आता आबिटकर साहेबांनी सुद्धा आमची ते समायोजनाची ऑर्डर द्यावी एवढीच आम्ही अपेक्षा करतोय. आणि दुसरी गोष्ट, समायोजन होत असताना ज्यावेळेस 10 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांचं समायोजन होतंय आणि जे आमचे पाठीमागे कर्मचारी राहिले, जे 14 केडर आम्हाला तर आम्ही निवेदनामध्ये मांडलेले आहेत आमच्या मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. प्रत्येक जिल्हा वाईज आमचं हे हे चालू आहे, आंदोलन चालू आहे. त्याच्यामुळे शासनाने आमची दखल घेतली तरच विचार बरा होईल, नाहीतर आम्ही कर्मचारी कुणी कामावर जाणार नाही, कुठली शासकीय सेवा देणार नाही आणि त्याचा परिणाम काय होईल किंवा किती मृत्यू होतील किंवा काय होईल हे त्या गोष्टीला फक्त एकटं शासन जबाबदार आहे.
अलका विभुते, प्राथमिक आरोग्य केंद्र मैंदर्गी येथे अधिपरिचारिका आणि एकत्रीकरण समिती राज्य समन्वयक म्हणून आता आम्ही सर्वजण याकरता रिंगणात उतरलो आहोत की 14 मार्च 2024ला जो GR निघाला त्या शासन निर्णयाची आज अखेरपर्यंत अजूनही अंमलबजावणी झालेली नाही आणि आम्ही कोविडसारख्या महामारीमध्ये काम करून देखील शासन आम्हाला केराची टोपली दाखवत आहे. इतकेच काय तर कायद्याच्या अनुषंगाने औरंगाबाद आणि मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार देखील त्यांना देखील केराची टोपली दाखवली जात आहे. आज माझ्या असंख्य बंधू भगिनी आजतागायत मृत्युमुखी पावलेल्या आहेत, तर त्यांना देखील अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाही आणि आम्हाकडे शासन का दुर्लक्ष करत आहे? आज इतक्या सगळ्या महिलांना मुबलकता मिळवून देत आहे, पण आमच्यासारख्या भगिनी अशा कितीतरी रिंगणात उतरलेल्या आहेत. आज कित्येक बंधू भगिनींचे संसार रस्त्यावर आलेले आहेत, तरी देखील शासन आम्हाला न्याय देत नाहीये. आणि ज्या काही आमच्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या आणि शासन निर्णयाची लवकरात लवकर अंमलबजावणी करून आम्हा सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, एवढी आम्ही शासनाकडे कळकळीची विनंती करू.
न्याय म्हणजे काय? कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय म्हणजे
लवकरात लवकर शासन निर्णयाची अंमलबजावणी करून समायोजन मिळवून द्यावे.
काय शासन?
14 मार्च 2024 ला 10 वर्ष व 10 वर्षापेक्षा जास्त झालेल्या कर्मचाऱ्यांना समकक्ष पदावर व त्यांची पदनिर्मिती करून त्यांना समायोजन करण्याचे शासन निर्णयामध्ये जाहीर झाले आहे. त्या पद्धतीने त्यांनी लवकरात लवकर समायोजन करून यावे इतकी आमची, आणि लवकरात लवकर त्याची त्वरित जोपर्यंत आमची अंमलबजावणी होत नाही व तसे आम्हाला लेखी आदेश मिळत नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत काम बंद करत आहोत आणि तोपर्यंत आम्ही रिंगणातून बाहेर जाणार नाहीये. तर कृपा करून शासनास आमची एवढीच विनंती आहे की जसे बाकीचे निर्णय लवकरात लवकर होतात त्या अनुषंगाने आम्ही अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी आज रिंगणात उतरतोय. कोविड सारख्या महामारीमध्ये आम्ही इतकं काम केलं तरी देखील आम्हाला इतके मोठे पुरस्कार दिले, त्या पुरस्काराचा मोबदला म्हणून आम्हाला लवकरात लवकर समायोजन करून आम्हा सर्व बंधू भगिनींना न्याय मिळवून द्यावा हीच मी शासनाला पुन्हा पुन्हा विनंती करते.
नमस्कार, मी डॉक्टर उमेश राजन साने, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक, राष्ट्रीय आरोग्य अभियान सोलापूर. 14 मार्च 2024 रोजी सरकारने जो GR काढला होता समायोजनाच्या बाबतीत, तर अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाहीये. त्याचा पाठपुरावा आमचे सगळे कर्मचारी करत आहेत. 79 17 महिन्यापासून अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाहीये. मीटिंगवर मीटिंग होत आहेत, पण त्याचा अजूनपर्यंत पाठपुरावा आम्ही करत आहोत. त्याचबरोबर 79 संवर्गापैकी फक्त 2 संवर्गांची समायोजन करण्यात आलेले, पण बाकी संवर्ग अजून झालेले नाहीत. सरकारकडनं आमची एवढीच विनंती आहे की सरकारने या गोष्टीचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि आम्हा सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा.
किती किती कर्मचाऱ्यांनी या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे? सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील किती NHM चे कर्मचारी संपावर गेले?
एकूण 1583 कर्मचारी हे राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कार्यरत आहेत. त्याच्यापैकी सर्वच आम्ही या संपामध्ये सहभागी आहोत आणि आता सोलापूर जिल्ह्यात सर्वच कर्मचारी संपावर आहेत.